नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण सोमवारचा शेवटचा हा सोमवार आलेला आहे. दोन सप्टेंबरला वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेली आहे पिठोरी अमावस्या. त्याचबरोबर या दिवशी आलेला आहे शेवटचा पाचवा सोमवार व या दिवशी शिवामूठ कोणती अर्पण करायची आहे. आणि हा जो दिवस आहे हा श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. यंदा पिठोरी अमावस्या दोन सप्टेंबरला आहे. हिंदू धर्मामध्ये पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात दिलेलं आहे. हा जो सोमवार आलेला आहे या दिवशी शिवशंकराची आराधना, पूजा व काही सेवा केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. तर पहा, पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषापासून होणाऱ्या त्रासापासून मुक्तता मिळत असते. या अमावस्येचं महत्त्व जाणून घेऊया. पिठोरी अमावस्येच्या दिवशी अशा ठिकाणी आपल्याला नऊ दिवे लावायचे आहे. हे नऊ दिवे लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. आपल्या घराचं वैभव सुद्धा होत असते. आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. तर पिठोरी अमावस्येचं महत्त्व काय आहे? तर पहा, पिठोरी अमावस्या ही श्रावण अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी बैलपोळा हा सण अतिशय ग्रामीण भागात उत्सवाने आणि आनंदाने साजरा केला जातो. या दिवसाचे विशेष महत्त्व जे आहे ते आपल्या वास्तुशास्त्रात सांगितले गेलेले आहेत. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूची आराधना केल्याने सुद्धा मोठ्या समस्या देखील आपल्या जीवनातल्या दूर होत असतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपण विधिवत पूजा केल्याने सर्व तेहतीस कोटी देवदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण पिठोरी अमावस्येला गंगा नदीमध्ये स्नान केल्याने सुद्धा आपल्या पापाचे प्रायश्चित होत असते. तर पहा, हे नऊ दिवे का लावले जातात? आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये पितृदोष आहे तो कमी करण्यासाठी, कारण जो पितृदोष आहे तो तीन पिढ्यांना लागत असतो. त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी हा उपाय केला जातो. तर पहा, पिठोरी अमावस्येच्या दिवशी जो पितरांना नैवेद्य दिवा का लावला जातो? तर पहा, आपल्या घरामध्ये सतत वाद होत असतात किंवा घरामध्ये जो पैसा आहे तो टिकून राहत नाही, घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होत नाही, घरामध्ये चांगले लग्न कार्य जुळून येत नाही, वयाला लग्नाला आलेला मुलगा त्याचे लग्न चांगल्या ठिकाणी जुळत नाही किंवा लग्नसुद्धा ठरत नाही. आपण एखादी जागा घेत असतो किंवा आपण काही काम करायला जात असतो, त्या कामामध्ये सतत अडथळे निर्माण होतात. कोणती जागा असेल, वास्तुशांती असेल, घरातील पूजा असेल तर त्यामध्ये काही ना काही अडथळे निर्माण होतात.
तर पहा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर आहे पण आपल्यावर प्रसन्न नाही. तर पहा, पिठोरी अमावस्या ही आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की तांत्रिक क्रिया करण्यासाठी अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी जे तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर या दिवशी काही क्रिया केल्यानंतर आपल्यावर तो जो प्रभाव आहे तो जास्तीत जास्त पडत असतो. हे प्रभाव आपल्यावर पडू नये म्हणून असे नऊ दिवे आपल्याला अशा ठिकाणी लावायचे आहे ज्यामुळे कोणीही कितीही आपल्याला शत्रुपीडा केलेली असेल, करणी बाधा केलेली असेल, वास्तुदोष आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणात असेल किंवा तर पहा, अमावस्या तिथी अत्यंत शुभ मानली जाते कारण या दिवशी पाचवा सोमवार आलेला आहे म्हणून या दिवसाचं जे महत्त्व आहे ते जास्त वाढलेलं आहे. म्हणून या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी नऊ दिवे लावायचे आहे. चला तर जाणून घेऊया कुठे नऊ दिवे आपल्याला लावायचे आहेत. तर पहा, सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर पिठोरी अमावस्येच्या दिवशी म्हणजे पाचव्या सोमवारी अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आपल्याला ही आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुळशी माताला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एका तांब्यामध्ये तांदूळ घ्यायचे आहे, जल घ्यायचे आहे आणि हे जे जल आहे हे सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. अगरबत्ती आणि एक कणकेचा दिवा तुम्हाला इथे लावायचा आहे आणि हा जो दिवा आहे हा दिवा घेऊन आपल्याला सूर्यदेवाला ओवाळायचा आहे. त्यानंतर सूर्यदेवाला नमस्कार करून सुखी जीवनासाठी प्रार्थना नक्की करावी. ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करावा. सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर आपल्याला पिठाचे दिवे करून नऊ दिवे तयार करायचे आहेत आणि त्यात तिळाचे तेल घालायचे आहेत. हा दिवा दरवाजाजवळ आपल्याला उजव्या साईडला लावायचा आहे. एक दिवा इथे लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला ताटामध्ये मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवायचा आहे. हे दिवे शिवमंदिरात घेऊन जायचे आहे. कणिक मळायचे आहे आणि त्यामध्ये मीठ न टाकता आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे दिवे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. आणि हे जे दिवे आहे यातील एक दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. एक दिवा आपल्याला उंबरवट्यावर दरवाजाजवळ उजव्या साईडला लावायचा आहे आणि त्यानंतर बाकीचे जे दिवे आहेत तर त्यानंतर हे दिवे घेऊन आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला जो सहावा दिवा जो आहे तर तो शिवमंदिरात आपल्याला शिवपिंडीखाली लावायचा आहे आणि त्यानंतर पूजाविधी करून घ्यायची आहे. पूजाविधी झाल्यानंतर जो पाचवा दिवा आहे तो आपल्याला नंदीजवळ लावायचा आहे. नंदीजवळ आपल्याला जल अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे, बेलपत्र व पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत आणि विधिवत आपल्याला शिवशंकर यांची आणि नंदीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर चौथा जो दिवा आहे तो आपल्याला बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला तो तिसरा दिवा आहे तो पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे.
आणि त्यानंतर आपल्याला पूजा विधिवत करून घ्यायचा आहे, जल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती धूप लावायचे आहे. पिंपळाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर राहिलेले जे दोन दिवे आहे ते आपल्याला घरी जे देवघर आहे तर देवघराजवळ आपल्याला एक शिवशंकरासाठी आणि आपल्या माता लक्ष्मीसाठी एक दिवा लावायचा आहे. असे जे राहिलेले दोन दिवे आहेत ते आपल्याला देवाजवळ सकाळी पूजा करत असताना आपल्याला हे दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. तर पहा, सगळे दिवे लावत असताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, ज्यामुळे जो पितृदोष लागलेला आहे, तीन पिढ्यांना पितृदोष लागलेला आहे तो कमी होत असतो. म्हणून आपल्याला हे काळे तीळ आवर्जून या दिव्य दिव्यामध्ये टाकायचे आहेत. म्हणून असा एक उपाय पिठोरी अमावस्येच्या दिवशी नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.